हॅलो फ्रेंड्स, तुम्ही जर स्टॉक मार्केट करत असाल तर आता स्टॉक मार्केट माहिती असणाऱ्या लोकांसाठी S L B M ही एक संकल्पना आलेली आहे, ज्याला आपण म्हणतो stock lending and borrowing mechanism, that is S L B M. S L B M म्हणजे काय की तुम्ही आता स्टॉक चक्क खरेदी करू शकता, म्हणजे भाडेतत्वावर तुम्ही देऊ शकता किंवा भाड्यानं घेऊ शकता. म्हणजे ज्या पद्धतीने आपण घर, गाडी इत्यादी गोष्टी भाड्याने देत होतो आणि त्याच्यातनं पॅसिव्ह इन्कम क्रिएट करू शकत होतो, तसंच पॅसिव्ह इन्कम आपण आत्ता आपल्याकडं असणारा स्टॉक हा भाड्याने देऊ शकतो किंवा आपल्याकडं नसलेला एखादा स्टॉक आपण भाड्याने घेऊ शकतो. आता थोडक्यात एक उदाहरणासकट तुम्हाला ह्या दोन कन्सेप्ट मी समजून सांगते. आता समजा तुमच्याकडं तुमच्या पोर्टफोलिओमध्ये एखादा स्टॉक आहे लाँग टर्मसाठी आणि तो तुम्हाला असं वाटतं आहे की तो तुम्ही आता याला भाड्याने देऊ देऊ आणि मग त्याच्यातनं तुम्ही पॅसिव्ह इन्कम क्रिएट करू शकता. मग तुम्ही काय करणार की तुमच्या म्हणजे तो स्टॉक मला द्यायचा आहे, लँडिंग करायचा आहे म्हणून रिक्वेस्ट टाकणार आणि त्यानंतर ज्याला कोणाला हा स्टॉक घ्यायचा असेल तो तुमच्याकडनं तो स्टॉक घेणार आणि मग तो त्याचा एक कॉन्ट्रॅक्ट क्रिएट होणार पाच महिन्यांसाठी, महिन्यासाठी, जेवढ्या दिवसासाठी समोरच्याला तो स्टॉक घ्यायचा आहे तितक्या दिवसाचं ते कॉन्ट्रॅक्ट क्रिएट होणार आणि तितक्या दिवस काहीतरी पर्सेंटेज प्रत्येक स्टॉकनुसार, प्रत्येक वेळेनुसार, प्रत्येक महिन्यानुसार त्या स्टॉकचं जे रेंटलचं भाडं आहे किंवा स्टॉकचा रेंट आहे ते नाही का म्हणजे फिक्स नसणार आहे, म्हणजे प्रत्येक स्टॉकनुसार ते व्हॅरी होणार आणि मग तुम्हाला तितक्या पर्सेंटेजचं त्याचं रेंट हे तुम्हाला न चुकता येणार. मग तो स्टॉक खाली पडो किंवा वरती जाओ त्याच्याशी काही मतलब नाही, तुम्हाला तुमचं रेंट हे भेटत जाणार. त्याच पद्धतीनं स्टॉक बॉरोईंग मेकॅनिझम म्हणजे काय की समजा आता एखादा स्टॉक आहे आणि तो तुमच्या पोर्टफोलिओमध्ये नाही आहे, परंतु तो चांगला परफॉर्म करतो आहे किंवा त्याच्याबद्दल तुम्हाला काहीतरी प्रिडिक्शन आहे की हा स्टॉक आता वाढणार आहे, त्याच्यावरती न्यूज आहे किंवा त्याचं काहीतरी फंडामेंटल हे ते चांगलं आहे, बॅलन्स शीट चांगली आहे, तर तो आता वाढू शकतो. मग अशा वेळेस जर तुमच्याकडं स्टॉक नसेल आणि तुमच्याकडे तितकं कॅपिटलही नसेल तर तुम्ही काय करू शकता की तो स्टॉक भाड्यानं घेऊ शकता आणि मग तुम्हाला काय त्याचं पर्सेंटेज जे भाडं असेल त्या स्टॉकचं ते तुम्हाला तुम्ही ज्याच्याकडनं तो स्टॉक घेतला आहे त्याला द्यायचं. पण इथेसुद्धा अगेन एक्सचेंजमध्ये असणार, एक्सचेंज थ्रू तुमचा व्यवहार होणार. म्हणजे जर समजा समोरची पार्टी दिवा म्हणजे तिचं काहीतरी झालं किंवा त्याचं दिवाळं निघलं तरी तुम्हाला त्याचा फरक पडणार नाही, कारण तुमचं कॉन्ट्रॅक्ट हे एक्सचेंजसोबत झालेलं असतं. आता समजा तुमच्याकडं तो स्टॉक नाही आहे आणि तुम्हाला घ्यायचा आहे तर तुम्ही तो स्टॉक घेतला एखाद्याकडनं आणि त्यानंतर मग तो स्टॉक वाढला, तर मग तुम्ही त्या स्टॉक मालकाला त्याचं भाडं देऊन तुम्ही तो स्टॉक पुन्हा म्हणजे विकून तुम्ही त्याच्यातनं पॅसिव्ह म्हणजे पैसे कमवून त्यानंतर दोन महिन्या, समजा एखादा स्टॉक तुम्ही शंभरला घेतला आणि तो दीडशेला झाला दोन महिन्यांनी, तर तुम्ही तो विकून तो जो काही पन्नास रुपये पर स्टॉक फायदा आहे तर तो तुम्ही घेऊन तो स्टॉक पुन्हा विकून त्या मालकाला देऊ शकता, असं आहे. पण याच्यात रिव्हर्स केससुद्धा होऊ शकते की तो स्टॉक आहे ना, समजा तुम्ही शंभरला घेतला तर तो पन्नास पण जाऊ शकतो. त्याच्यामुळं नाही, त्याच्या ह्या गोष्टीसाठी काय आहे की तुमच्याकडे टाईम लिमिट असणार आहे ना, की तुम्ही कॉन्ट्रॅक्ट केलेलं असणार आहे पाच महिन्याचं, दोन महिन्याचं, एक महिन्याचं. त्याच्यामुळे तुमच्याकडे जर तगडं बॅलन्स शीट असेल, तुमच्याकडं ॲनालिसिस असेल, टूल्स असतील, सगळ्या गोष्टी असतील, तरच तुम्ही ह्या गोष्टीमध्ये उतरावं असं मला वाटतं. आणि तुम्हाला जर या गोष्टीची आणखी माहिती अस पाहिजे असेल किंवा त्याची प्रोसेस पाहिजे असेल, कसं करायचं, काय करायचं, तर नक्कीच तुमच्या ब्रोकरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ते तुम्हाला व्यवस्थितरित्या ते कसं करायचं, काय करायचं हे सांगल. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि ह्या विषयावरती तुम्हाला सखोल माहिती पाहिजे असेल तर नक्कीच खाली कमेंट करा. मी तुम्हाला व्यवस्थितरित्या संपूर्ण ह्या टॉपिकवरची एक ना एक डिटेल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करा. तर बाकी व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखी तुम्हाला जर काही गोष्टींविषयी माहिती हवी असेल तर ती पण खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि स्टॉक मार्केटमधनं तुम्ही अनेक पद्धतीनं इन्कम क्रिएट करू शकता, म्युच्युअल फंड तुमचे असले पाहिजेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.